आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीचं औचित्य साधून शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. विविध मंडळांनी मिरवणुकीत महापुरुषांच्या जीवन कार्यावर सादर केलेल्या प्रबोधनात्मक देखाव्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पंचावन्न मंडळांनी शानदार सादरीकरण करून सामाजिक संदेश दिला. रविवारी दुपारी दोन वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक सुरू झाली. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, महोत्सव समितीचे अध्यक्ष शांतीलाल साबळे, सुरेश पाटोळे, गोविंद कांबळे, विशाल लोंढे, महादेव भोसले आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विविध मंडळाच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार कार्याचे प्रबोधनात्मक देखावे साकारले. या मिरवणुकीत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर आधारित विविध देखावे सादर करण्यात आले. बुधवारपेठ, मातंग वस्ती, वीर फकीरा चौक, जुना बोरावणी नाका, लष्कर विजापूर नाका, देगाव, पांढरी वस्ती, अशोक चौक, फॉरेस्ट यांसह विविध परिसरातील मंडळांनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.